आपण पाहताय Mahadhurala.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अरे आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. संसाराची आता चिंता मिटू दे, चेहऱ्यावरी तुझ्या हसू फुटू दे. निर्धाराने चाल तुझी वाट तू, जीवनात आनंदाची लहर उठू दे. आता येतील.
कोल्हापुरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मंत्री, खासदार, आमदार यांच्या उपस्थितीत लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा सुरू होता. पण याचवेळी कोल्हापूरला नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणारी आणखीन एक घटना घडली. कारण बदलापूरची घटना ताजी असतानाच कोल्हापुरात एका दहा वर्षीय चिमुरडीचा अत्याचार करून खून केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. करवीर तालुक्यातील शिये येथे हा प्रकार सकाळी उघडकीस आला. कालपासून ही परप्रांतीय मुलगी बेपत्ता होती. आज सकाळी तिचा मृतदेह एका शेतात आढळला. तिचे आईवडील एका खाजगी कंपनीत कामाला आहेत. काल तिला घरी सोडून ते कामावर गेले. रात्री ती बेपत्ता झाल्यानंतर याबाबत पोलिसात त्यांनी फिर्याद दिली होती. सकाळी पोलिसांनी शोध घेतला असता तिचा मृतदेह एका शेतात मिळाला. अतिशय दुर्दैवाची गोष्ट म्हणजे तिच्यावर अत्याचार करून तिचा खून केल्या खून केल्याचे उघडकीस आले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलिसांना तातडीने या प्रकरणाचा तपास करून कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. यामध्ये कोणीही असला तर त्याला वाचवू नका असे स्पष्ट आदेश दोन्ही मंत्र्यांनी दिलेले आहेत. यामुळे पोलीस तपासाला अतिशय वेग आलेला आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित काय म्हणतात बघा.
अ, शिरोली एम I D C हद्दीमधील हे घटनास्थळ आहे. अ, Shiroli M I D C या हद्दीमध्ये जे आपण सध्या उभं आहोत हे रामनगर या ठिकाणी एक बिहारमधून दोन साधारण तीन वर्षापूर्वी स्थलांतरित झालेलं कुटुंब राहतं. गुड्डू सिंग अग्रहरी असं त्या कुटुंब प्रमुखाचं नाव आहे. गुड्डू सिंग आणि त्यांची पत्नी हे शिरोली एम I D सीमध्ये दोघंही लेबर म्हणून काम करतात कंपनीमध्ये. आणि त्यांच्या मेहुणा हा त्यांच्या घरी असतो, म्हणजे त्याचे जे मुलं आहे त्यांचा मामा. तर काल सकाळी आठ वाजता दोघंही नवरा बायको हे त्यांच्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी गेले, साधारण साडेसात आठ वाजता सकाळी जेवण करून. आणि त्यांना पाच मुलं आहेत, जे गुड्डू सिंग आहेत त्यांना तीन मुली आणि दोन मुलं. तर संध्याकाळी त्यांची पत्नी साडेसहा वाजता घरी आली आणि तिचे पती म्हणजे गुड्डू सिंग हे संध्याकाळी आठ साधारण आठ वीस ते साडेआठ वाजता रात्री घरी आले. कंपनीत कामाला जाताना मुलीच्या मामाला मुलींकडे लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्या मुली काही शाळेमध्ये वगैरे जात नाही, त्यांचे जे अपत्य आहेत पाच. तर दुपारी साधारण दीडच्या सुमारास या शिवानी, जी मुलगी काल मिसिंग झाली होती, तिला जेवण करून दिल्यानंतर ती मोबाईल खेळत होती त्या मामाचा दिलेला. त्यानंतर मामा झोपी गेला आणि साधारण दीड ते दोनच्या दरम्यान ती घराबाहेर पडली. त्यानंतर तिचे आईवडील हे संध्याकाळी कंपनीतून परत आल्यानंतर आईने आणि वडिलांनी मुलगी कुठं गेली विचारलं मामाला, तर ती दुपारी गेली बाहेर असं त्यांनी त्यांना सांगितलं. त्यानंतर साधारण साडेआठ ते साडेनऊच्या दरम्यान त्यांनी आसपास परिसरामध्ये शोध घेतला की सदर मुलगी कुठे खेळण्यासाठी गेली असेल नेहमीच्या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणी देखील ती आढळली नाही. मग ते कुटुंबीय गुड्डू सिंग ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या शेजारी निर्मला पाटील नावाच्या एक व्यक्ती आहे, त्यांनी पोलीस स्टेशनचे इन्चार्ज शिरोलीचे यांना मोबाईलवर फोन केला. साधारण पावणे दहाच्या दरम्यान दहा वाजता सपोनी जे गिरी आहेत पोलीस स्टेशनचे ते त्या ठिकाणी आले. त्यांनी देखील ही माहिती घेतली दिवसभरातल्या घटनाक्रमाबद्दल आणि त्यांची तक्रार घेण्यासाठी गुड्डू सिंग यांची पोलीस स्टेशनला आपण एकशे सदोतीस बी एन एस म्हणजे जुना तीनशे त्रेसष्ट I P C किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला रात्री तेवीस वाजून सव्वीस मिनिटांनी. आणि त्यानंतर ए पी आय गिरी त्यांची टीम आणि त्या मुलीचे वडील आणि ते नातेवाईक यांनी देखील या परिसरामध्ये तिचा शोध घेतला पहाटे चार वाजेपर्यंत, परंतु त्यांना काही मुलगीचा शोध लागला नाही. मग आज सकाळी परत आठ नंतर S D P O Karveer, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि पोलीस स्टेशन असं यांनी परत शोध सुरू केला त्या मुलीचा. त्यानंतर मग डॉग स्क्वॉडची देखील मदत घेण्यात आली. डॉग स्क्वॉडला त्या मुलीच्या घरातील जे आर्टिकल्स आहेत, तिचे जे जुने वापरतील फ्रॉक्स आहेत किंवा त्या इतर वस्तू आहेत, त्याचा वास दिल्यानंतर डॉगने घटनास्थळ दाखवलं. त्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह मिळालेला आहे. त्यानंतर मृतदेह मिळाला साधारण सव्वा बाराच्या दरम्यान दुपारी. त्यानंतर मग फॉरेन्सिकची टीम बोलून त्या ठिकाणी जे सॅम्पल्स आहेत घटनास्थळावरचे ते कलेक्ट केलेले आहेत. त्यानंतर आता जे वडिलांना तिच्या जी डेड बॉडी ज्या ठिकाणी मिळाली त्या ठिकाणी देखील त्यांना नेण्यात आलेलं होतं आणि त्यांना सर्व परिस्थिती घटनास्थळ दाखवण्यात आलेलं आहे. आणि आता पुढील जे तिचं शवविच्छेदन आहे त्यासाठी त्या मृतदेह आहे तो सी पी आरला आपण शिफ्ट केलेला आहे आणि त्या ठिकाणी एस डी पी उपस्थित आहेत. आता हा जो कालचा गुन्हा दाखल आहे त्यामध्ये आता ज्या शक्यता आहेत विविध या गुन्ह्याच्या क्राईम अगेन्स्ट चाइल्ड, त्या सर्व शक्यता पडताळून फॉरेन्सिक टीमला सांगून तिचं शवविच्छेदन आता पोलीस करून घेत आहेत. त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेची टीम देखील संशयित जे आहेत, कारण या ठिकाणी दुपारी पावणे दोनच्या दरम्यान सदर मुलगी एका अनोळखी इसमासोबत चालत येतानाच एक अंधुकसं फुटेज देखील प्राप्त झालेलं आहे. तर त्या व्यक्तीचा देखील शोध एल सी बीची टीम घेते. आम्ही देखील तिकडे चाललोय. आता पुढे जी डेव्हलपमेंट होईल ती आपल्याला कळवू.
काही
मुलगी कुठल्या अवस्थेत होती त्या संदर्भात थोडीशी माहिती.
प्राथमिक अंदाज.
प्राथमिक अंदाज जो आहे तो आता फॉरेन्सिक टीम टीम येऊन गेलेली आहे. मुलीच्या अंगावर फ्रॉक होता, परंतु तिची चप्पल किंवा तिचे जे काही अंतर्वस्त्र आहेत ते थोड्याशा अंतरावर सापडलेले आहे.
टाईट लाव, टाईट फ्रेम लाव जरा, टाईट लाव, चालू आहे रेकॉर्डिंग, टाईट लाव जरा.
त्यामुळे त्या देखील शक्यतेने आपण तिचं पोस्टमॉर्टम करतोय आणि पुढील तपास करतोय. आता एका संशयिताला ताब्यात घेतलेलं आहे स्थानिक गुन्हे शाखेने. आता पुढचं देखील इतर ठिकाणचं कुठलं सीसीटीव्ही फुटेज बघण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि लवकरच त्याच्यामध्ये आरोपी निष्पन्न करू.
नातेवाईकांना कोण आरोपी?
संशयित नातेवाईक आहे की अन्य कोणी आहे?
आणि आपण कुठलीही शक्यता नाकारत नाही आता या स्टेजला, कारण आता हे खूप प्री मॅच्युअर होईल मी त्याच्यावर कमेंट करणं की कोण आरोपी असू शकतं. आपण सर्व अँगलने पडताळणी करतो.
या बाजूला सगळे. साहेब.